लाभार्थ्यांना पाच बरा रेती फ्रीमध्ये देण्यात येईल असे आवाहन करण्यात आले, आले होते नेमकं त्या संदर्भात काय सांगाल सर जी नमस्कार मी माधव पायगण गर गटविकास अधिकारी संग्रामपूर मी या संदर्भाने आपल्या न्यूजच्या मार्फत संग्रामपूर तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थींना विनंती करू इच्छितो की लाभार्थ्यांनी आपल्या घरकुल बांधणीसाठी मोफत पाच ब्रास वाळू देण्यात येणार आहे तर त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतकडे अर्ज करायचा आहे ग्रामपंचायत तो अर्ज आमच्याकडे फॉरवर्ड करेल त्यामध्ये आपण आपला मोबाईल नंबर भरपूर मंजुरी क्रमांक या प्रकारचे काही डिटेल्स त्यामध्ये टाकायचे आहेत जेणेकरून आपल्याला पाच जनरेट झाल्यानंतर तहशीमार्फत वाळूचा पुरवठा करण्यात येईल सदरच्या वाळूच्या पुरवठ्यामध्ये आपण जो वाहनाचा खर्च आहे तो सदर लाभार्थ्यांनी करायचा आहे परंतु त्यांना त्या प्रसाठी कुठलीही रॉयल्टी वगैरे त्या वाळूसाठी पडणार नाही त्यामुळं सर्व लाभार्थ्यांनी या मोफत वाळूचा लाभ घ्यावा तसेच मी आपल्या चा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणखी लाभार्थ्यांना एका नम्र आवाहन करतो की घरकुलच्या हप्त्यासाठी कुठल्याही लाभार्थ्यांना पैसे देण्याची गरज नाही तुम्ही दलालांना किंवा जे काही ग्रयस्त व्यक्ती आहे त्यांच्या मोवाला आमिषाला बळी पडू नये तर तसे काही मागणी करत असेल तर त्या प्रकारची तक्रार आपण संबंधित एजन्सीकडे किंवा पंचायत समिती यांच्याकडे करू शकता धन्यवाद